हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. माझा आवाज थोडा खराब आहे. तरीसुद्धा मी बोलते आता. आता आवाज कधी चांगला होईल मलाच माहीत नाही. तर मग माझं कोणत्या गोष्टीसाठी कोणती गोष्ट अडून नाही राहिली पाहिजे. मग ती अडून राहिली की अडूनच राहते आणि पुढं गेली तर पुढं जातच राहते. म्हणून मला थांबवायचं नाही आहे व्हिडिओ. चला तर मग सगळ्यांना मी दाखवते की मी हा रॅक घेतलेला आहे. मला ना खूप दिवसापासून घ्यायचा होता हा, तर एकदाचा फायनली घेतलेला आहे. खूपच छान आहे आणि मस्तच आहे. मला खूपच आवडलेला आहे. पण ज्या दुसऱ्या दिवशी आला ना, सकाळच आला एकदम, म्हणजे मला वाटतं 9, 9:15च्या दरम्यानच आला आहे तो. मी तर दरवाजा उघडणारच नव्हती. मला ना का थोडं मी थकलेली पण होती. सकाळनं लवकर उठून पटापट सगळे कामं आवरले होते आणि कोण दरवाजा एवढं वाजवते जोरजोरात, म्हणून मी उघडणार नव्हती. पण मी म्हटलं बघूया तरी कोण आहे ते, म्हणून उघडलं तर माझंच पार्सल होतं ॲमेझॉनवरचं. तर मी खोललेलं आहे. तर खोलल्यावर तर रॅक बघितल्यावर मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की तुम्ही विचार करू शकता की तुम्हाला पण कसा आनंद होईल, त्या तसाच मला पण आनंद झाला अगदी तसाच. तर हे रॅक खूपच छान आहे, स्टीलचं आहे आणि एकदम कमी किमतीत आहे. एकदम म्हणजे एकदम कमी किमतीत आहे आणि खूप मोठं पण आहे. तर मी त्याला काढल्यानंतर ना स्वच्छ धुतलं, म्हणजे घासलं मी त्याला स्वच्छ आणि नंतर स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला आणि नंतर Kitchanमध्ये सेट केलेला आहे. आता मी आताही दाखवते ना तुम्हाला, थोडंसं वेगळ्या पद्धतीचं दाखवते. जेवढं जेवढं जवळजवळ होतं माझ्या हाताशी तेवढं मी सामान लावून टाकलं पटकन त्याच्यामध्ये आणि बघितलं कसं दिसतंय ते. आता मी पूर्ण चेंज केलं आहे. जसं मला रोज माझ्या सवयीनुसार जे मला गरजेच्या वस्तू आहेत ना त्या मी त्याच्यात आता ठेवलेल्या आहेत. हे नुसतं शोसाठी ठेवलं होतं आणि ज्या रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत ना त्या लावलेल्या आहेत मी आता. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी लिंक पण देते. ॲमेझॉनवरचं आहे हे आणि खूप कमी किमतीमध्ये भेटलेलं आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा, मी लिंक देईन, नक्की देईन. आणि हे मनी प्लांट खूप छान दिसतो, असं कुठेही ठेवला तरी त्याला सौंदर्यच आहे, त्यामुळे तिथलं सगळं छान दिसतं. जिथं आपण तिथं ठेवू तिथलं सगळं छान दिसतं. खूपच मस्त आहे. मी तुम्हाला दाखवते बघा कसं सगळीकडचं. माझं ना एकदम किचन जवळच फ्रीज पण आहे. तर हे लायटर सुरी पण राहते खालच्या साईडला, म्हणजे खालची जागा आहे ना ती रिकामी राहते, तिथं लायटर आणि कोणत्याही छोट्या वस्तू राहू शकतात म्हणा. पण ते मसाल्याचा डबा मी सेट केला ना, तिथं खाली लायटर आणि सुरी राहते. चपातीचा डबा बाजूला ठेवला आहे, पण मी आता त्याचा जागा बदलली आहे, कारण तेलाची किटली ना वरून काढताना थोडी भरलेली असते. काय काय आपण नवीन पॅकेट ओततो तेव्हा भरलेलीच राहते, ते पूर्ण रिकामी नसतेच. तर ना त्रास वाटतो असं वरून घ्यायला ठेवायला. कधी कधी आपण झाकण पण नीट व्यवस्थित लावत नाही, सांडलं वगैरे तर, म्हणून मी तेलाची किटली खाली ठेवलेली आहे.
जसं की आता तिथे चपातीचा डब्बा दिसतोय ना, तिथं ठेवलेली आहे. आणि मला सवय आहे, तुम्हाला माहिती आहे, मी देवाजवळ रांगोळी काढायला मला खूप आवडते. आज पण रांगोळी काढलेली आहे. आणि संध्याकाळी ना भाज्या आणून ठेवलेल्या होत्या, तर नीट करायच्या राहिल्या होत्या, तर मग मेथीची भाजी, कोथिंबीर नीट करून ठेवलेली आहे. तर खूपच छान वाटतं मला आता हे Kitchanमध्ये आल्यावर, कारण ना माझी जागा आहे ना खाली मोकळी Kitchanमध्ये माझ्या खूप थोडी जागा आहे. शेगडी माझी ना खूप मोठी आहे, त्यामुळे जागा खूप अडून राहते. आणि त्या संध्याकाळी मी वेपर्स केलेले आहेत. आणि हे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, नाही सॉरी, शनिवारी संध्याकाळी वेपर्स म्हणजे चिप्स काढायचे असतात आणि पाण्यामध्ये ठेवायचे असतात ना, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी मी चिप्स केले. सकाळचे करायचे असतात ना ते गरम पाण्यातनं उकळून काढायचे आणि सुकायला ठेवायचे उन्हामध्ये. तर केलेले आहेत, उन्हामध्ये सुकायला ठेवलेले आहेत. मग दुपारी मी स्वयंपाक केलेला होता. मग आता एवढं सगळं केल्यावर थकायला तर होणार, तुम्हाला माहितीच असेल की हे चिप्स करताना किती वाकायला लागतं सारखं सारखं, एक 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 ठेवून वाकून ते मांडायला लागतात, अजिबात चिकटून द्यायचे नसतात. तर मग मी स्वयंपाकाला काय आता चपाती वगैरे पोळी किंवा भाकरी वगैरे नाही केली. मी फक्त बघा भाताचा कुकर लावून दिला आणि कोळंबीचा रस्सा केलेला आहे, कोळंबी केलेला आहे. तर फक्त तर काय फ्रीजमध्ये मसाला पण नव्हता शिल्लक, आणि या कोळंबी वगैरे मसाला असला तर चांगले लागतात. असं नुसतं कांदा आणि टोमॅटो जर केली तर सुकी होईल, मग त्याला पोळी वगैरे लागेल. भातासोबत तर थोडं रश्श्याचं पाहिजेच ना, म्हणून मी परत वाटण तयार करत बसले. मग मी स्वयंपाक केला. हे बघा कोळंबीचं कालवण दाखवते तुम्हाला. तुम्हाला कसं वाटलं मला सांगा कमेंट्समध्ये. आणि हे बघा 1 किलोचे वेपर्स एवढे झालेले आहेत पातेलभर. आणि तुम्हाला जर ह्या मला ना एकदम परफेक्ट वेपर्स जमतात करायला, एकदम परफेक्ट, अजिबात पिवळे पडत नाहीत किंवा असं डार्क ब्राऊन कलर येत नाही किंवा तुरटीमुळे थोडा असा वेगळाच टेस्ट येते ना वेपर्सला, बिलकुल काही होत नाही माझ्याकडून. तर तुम्हाला मी व्हिडिओ बनवून दाखवेन. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल परफेक्ट वेपरचं प्रमाण तर मला कमेंट्समध्ये सांगा. मला खूप छान वेपर्स करायला येतात, माझ्या मैत्रिणीने मला शिकवलेत वेपर्स करायला. बाय.